मोठी बोट आहे. पापलेट बघा, नका उचलू नको रे विश्वासू जिवंत. पाहिलं मित्रांनो, सातपाटीच्या बंदरावरून आता बोटी सुटत आहेत. बघा मित्रांनो, आपले आता आपली पण आता बोट सुटणार आहेत. हा सातपाटीचा बंदराचा नजारा आहे. चला मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, कोली YouTuber Vishal Patil Satpati YouTube channel स्वागत आहे मित्रांनो. चला आता आपण चाललो पापलेट मासेमारी करायला. पाहूया आज आपण आज किती पापलेट मासे भेटणार आहेत. मला वाटतं आपण सत्तर ते ऐंशी किलोमीटर खोल समुद्रात जाऊया. आज तुम्हाला समुद्राचा नजारा दाखवतो छान छान. आज चला पाहूया मित्रांनो, समोर आपल्या आता सातपाटीचा भोया आहे. पाहू शकता आपल्या समोर बोटी चालत आहेत भोयाच्या बाजूनी. हे बघा, आज वाऱ्याचा वेग पण भरपूर आहे. आपल्या समोर दोन बोटी आहेत, ते पण चालले आहेत खोल समुद्रामध्ये मासेमारी करायला. पाहूया आपल्या समोर मोठी बोट आलेली आहेत, कारण आपण त्यांच्यासमोर जाऊ शकत नाही. आपल्याला थोडं थांबायला लागेल, त्यांच्यासमोर जाऊ शकत नाही, आपल्याला खूप धोकादायक असतो. तर मित्रांनो, या बोट गेल्यानंतर आपण पुढे जाऊया. बघा, आज समुद्राचा दृश्य खूप छान आहेत. आपली बोट बघा वाऱ्यावर किती हलते आणि संध्याकाळचा नजारा बघा एकदम मस्त आहे. जाळं लावायला सुरुवात आहेत. हे बघा, पापलेट माशाचा आपण जाल लावत आहेत. सकाळ सकाळचा दृश्य बघा खूप छान आहेत. आणि आजचा आपल्याला लोकेशन नंबर तुम्हाला दाखवतो. हे बघा, वीस झिरो नऊ आणि एकाहत्तर तेहतीसला आपण जाळा लावत आहेत पापलेट माशाची. चला मित्रांनो, पाहू शकता आपल्या समोर एक मोठी बोट आलेली आहे. चला आता आपली बोट थोडी बाजूला काढूया, कारण आपल्या समोर असल्यानं खूप धोकादायक असतो आणि एकदम वेगाने नाही मिळत, स्लोमध्ये चालत आहेत. चला त्यांच्या बाजूने आपण थोडं लांब जाऊया, जेणेकरून आपल्याला धोकादायक होऊच नये. पाहू शकता आपल्यासमोर किती मोठी बोट आहेत. आपण जाळे लावल्यानंतरही आपल्या समोर आलेले आहेत. पाहूया, जाली खेचायचे चालूच काम आहेत आणि पापलेट मासा आला आहेत. रघुमामा सरगा दाखव मोठा. हे बघा, मोठा सरगा आहे. त्या बाजूला दोन आलेत आणि या अरे मा सगळा दाखव मोठा. हे बघ जिवंत सगळा आहे पडला खाली, जिवंत जिवंत सरगे. हे बघा अजून तरी जाले खिचत आहेत आणि आपल्याला सरगे चालू आहेत. पाहूया आपल्या जालाला एक पापड मासा आलेला आहे. बघा त्याला वर्गे वर्गे रे मित्रा, मुकेश दादा वर घेतलेला आहे पापड मासा. चला पाहूया आता आपल्याला किती पापड मासा आले आहेत तुम्ही दाखवतो. पुढे जाऊया मित्रांनो. आपल्याला मोठा पाला भेटलाय जालीवर. कसा आहे बघा, एक दोन किलोचा पाला, दोन किलोचा बघा कसा मोठा पाला एकदम आहे ताजा. हे बघा आपल्या समोर एक आपली दुसरी बोट वैशाली न्यू जाला घेत आहेत. एकदम जवळ आले आहेत जाला घेता घेता. नका उचलू नको रे, उचलू जिवंत उचलते बघ. हे बघा पाला मासा आलेला आहे मोठा दुसरा. घे त्याला उचलून दाखव. आपल्याला विश्वास भाऊने दाखवला आहे मोठा पाला मासा. चल सर्व मासे भरून घे पाठीमध्ये. हे बघा आपल्या समोर अजून जाले घेत आहेत, अजून मासे चालूच आहे आपल्याला. तर तुम्हाला दाखवतो आहे एक चप्पल मासा. मित्रांनो हा चप्पल मासा खूप खायला भारी असतो, टेस्टी असतो. मित्रांनो तुम्ही खाला असेल तर नक्की मला कमेंट सांगा कसा लागतो. चप्पल मासाची टेस्ट फक्त पापलेट माशासारखी असते, खाऊन बघा एकदा मित्रांनो. हे बघा इकडनं जाले घ्यायला सुरुवातच आहेत आणि ह्या बाजूला आपल्याला मासले आले. हे बघा रावस मासा आहेत, पापलेट मासा आहेत, खूप छान आहेत, मोठे मोठे पापलेट आहेत, पुन्हा रावस मासा आहेत हे बघा. आणि थोडेसे बाजूला मिक्स मासे आहेत, दाताल मासे, काठी मासे, डोमा मासा. हे बघा आपली अजून जाळा घ्यायला सुरुवात आहेत. बघा पाहू शकता आपल्या जाळीला आता सरगा आलेला आहे. हे बघा मोठा सरगा आहे. तर इकडनं आता आपले जाळीला किती मावरा आला बघूया. चला मित्रांनो आजची फिशिंगला मस्त मासे भेटले आहेत, खूप छान. पूर्ण पाठी भरले आहेत रावस आणि पापलेट माशाची, आणि मिक्स मासे देखील बाजूला आहेत. अजून तरी भरायचे बाकी आहेत पापलेट मासे. हे बघा आपल्या समोरून जाले घेत आहेत आणि संध्याकाळचे वेळ झालेले आहेत, नऊ ते दहा हजार अजून बाकी आहे जाला घे घ्यायची. पाहू शकता आपल्या समोर खूप छान नजारा देखील आहेत. शेवटचा जाल बाकी आहे आणि आपली जाल आता उचलून झाले आहेत सर्व, पाहू शकतात. हे बघा पाहू शकता आपला संध्याकाळचा नजारा बघा कसा आहे, खूप छान आहे. एक नंबर आज ढगाळ वातावरण आहे. आणि पाहूया आपले मासे किती आहेत. चला पाहूया पुढे जाऊन मासे किती आपल्याला भेटलेत. चला आता आपले सर्व जाला उचलून झाले आहेत आणि आपल्याला खूप भारी आज मासे भेटलेले आहेत. रावस मासे, पापलेट मासे. आज पापलेट मासे आपल्याला दोन ते अडीच टप असे भेटले आहेत. त्यांच्या निवड करत आहेत. हे बघा पापड मासे सर्व निवड करत आहेत. मिक्स मासे देखील आहेत पण आहेत. टपामध्ये पापड मासे भरायला घेतले आहेत. चला आता पापड मासे सर्व भरून झाले आहेत. आपल्याला आज अडीच टप पापड मासे भेटले आहेत. आज सर्व पॅकिंग करूया पापड मासे आणि रावस मासे. हे बघा एका खणामध्ये आपण पॅकिंग चालू आहे. सर्व पापड मासे आणि रावस मासे चांगल्या प्रकारे पॅक केले आहेत बर्फामध्ये, कारण आपले ताजे ताजे मासे चांगल्या प्रकारे पॅकिंग करतात जेणेकरून मासे खराब होऊ नये. जिवंत जिवंत सर्व मासे असतात. पाहू शकता आपल्या अजून पॅकिंग चालू आहेत आणि बर्फ फोडण्याचं देखील काम चालू आहे. आपल्याजवळ मशीन नाही मिळत, हाताने फोडायला लागतो बर्फ. पाहू शकतात कशा प्रकारे बर्फ फोडायला लागतो बघा. एका पाटीमध्ये मोठ्या आठवड्याने बर्फ फोडायला लागतो. आपले समोर दाखवतो आता मोठा एक नंबरचा पापलेट, म्हणजे मला वाटतं एक किलोचा असेल हा मोठा पापलेट. पाहू शकता आपण. चला मित्रांनो, पाहिले असेल आपण पापलेट मासेमारी खूप छान झाली. आपल्याला दोन ते तीन टप असे पापलेट मासे भेटले, खूप मजा आली आणि रावस मासे भेटले. मित्रांनो आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला आता आपला घरचा रस्ता आहे, घरी निघूया. चला आपण आलो आहोत सातपाटीच्या किनाऱ्याजवळ. पाहिलं आपल्यासमोर बोया आहे आणि सर्व बोटे आपल्या खाडीच्या बाहेर बोटे टाकलेत. पाहूया.